मोटर चालू करून ठेवली, कधी पाणी यायचं काय माहिती. दरवेळेच असं पाण्याचं पण नुसतं झटके आणि लाईट पण
बापरे.
बरं पण लय राहिलंय.
हो, तुम्ही काय करता इथं?
चालू केली मोटर, पाणी येतंय ना.
येत आहे का?
काय झटके आणि लाईट, मी तरी काय करू आता?
ते जाऊ दे राहू दे, मी काय म्हणते, सोनं आणायचं बँकेतून माहिती ना?
हा बोल की.
उद्याच्या उद्या आणायचंय. ते नवं जुनं जर नाही केलं ना तर तिथंच हे होऊन जाईल आणि मला माझं पाहिजे.
आता काय करू बरं, पैसे तर नाहीत माझ्याकडं.
मग आता
मस्त प्रयत्न करतो पण माझ्याच्यानं व्हायना ना काही.
अहो पण ते सोनं नाही आणलं तर मग बँकेवाले तिथंच घेते ठेवून. हा,
आता पैशाचं करावं तरी कसं बरं, कोणाला मागावं पैसे सारखे सारखे.
तुम्हाला मी आधीच म्हणलं थोडं थोडं जमा करून ठेवा म्हणून.
आता एक पर्याय आहे बुवा, ते सरपंचाकडून पैसे जर घेतले ना तर होऊ शकतं.
काय
आता मी कसं मागायला जाऊ बरं त्यांच्याकडे?
जा ना मग.
अरे मी पहिलेच पैसे घेतलेले दिले ना माघारी, मग कसं माग?
बाई तुमचं पण असंच आहे.
आता मला तोंड पण दाखवणार राहिलं त्याला.
मग आता काय?
एक काम कर ना, तूच जाते का मग त्यांच्याकडे पैसे मागायला?
अहो मी कशी जाऊ?
तुला दिले तर दिले, आपण असं बी त्यांच्याकडे कामाला जातोच की कधी मध्ये.
हा ते पण आहे, पण देतील का हो ते?
मग आता एक दिवस लागते नवं दोन करायला,
हा बर,
जास्तीत जास्त आठ दिवसात नवं दोन होऊन जाईल, मग काय लागतंय तेव्हा.
हा बरं ठीक आहे, मी बघते मागून.
हा जा बरं, तो पण मी पण थांबतो इथं वावरातलं बघतो.
बरं बरं ठीक आहे.
आणि झालं मला फोन कर.
हा
सरपंच बी लई दिलं तेवढं माझं काम तरी होऊन जाईल.
सरपंच, ते आपल्या तेवढं मोटरीचं करायचं होतं.
ह्याला तुमच्या मोटरीला बी सरपंच लागतोय होय.
सरपंच, तुमच्या शब्दात किती वजन आहे आता आम्हाला माहित नाही का?
नाही हाय खरं ते. अहो ती मोटरच वॉरंटीतली आहे ना.
हा खरं की. मग तिकडे जाऊन पावती बघावं लागेल ना आता.
आणि मग
आता आमच्या घरच्यांना काय अडाणी माणसं इथं, आईकडे दिली ती कुठे ठेवती कळत नाही.
तिकडे जावं तुम्ही फक्त आणि मला फोन करा.
आधी घरी या, पावत्या बघतो, नाही तर मग नाही भेटले तुम्हाला फोन करावाच लागेल.
हा करा फोन, होईल तुमचं काम. या मग तुम्ही. हा या, बसा बसा. काय म्हणता, काय सेवा करू आपली?
काय नाही, थोडं काम होतं.
काम होतं होय.
हा
अहो, तुमची कामं करायचं आम्ही इथे, नाही तर सरपंच काय उपयोगाचा?
हा म्हणून तर आले. बरोबर.
हा फक्त टावेल टोपीन नारळ घ्यायला काय आम्ही सरपंच?
ताई नाहीत का घरी?
आता तुमच्या ताई घरीच नसत्यात, ताईचं लक्ष नाही आमच्यावर.
हा
हा
नाही ते असते तर मग बोलणं प- बरं पडलं असतं म्हणून विचारलं.
अहो आम्ही आहे की, आमच्याशी बोला. ताईला दरवेळी मध्ये घ्यायची काय गरज आहे? नाही त्याचं काय आहे, काय काम असलं तुमचं तर बिंदास सांगत जा आम्हाला, लाजत बिजत नका जाऊ हो.
हा तेच ना मग काम आहे ते, मला थोडे पैसे लागत होते.
पैसे होय, आता पैसे द्यायला काय अडचण नाही, पण तुमचा नवरा आधीच माझ्याकडनं पैसे घेऊन गेलाय, ते काय त्याने अजून माघारी दिलं नाही.
हा
आता तुम्हीच सांगा, सरपंच बी थोडा गरीब आहे हो, दरबारी असं कसं जमन देऊन नुसतं आम्हाला
तुम्हाला तर आमची परिस्थिती माहिती आहे, त्यांच्या असते त्यांनी दिले असते. आता ते आम्ही दोघं तुमच्याकडेच काम करतो ना, देऊ मग हळूहळू थोडे करून.
असं म्हणतोय होय.
हा एवढ्या वेळेस द्या मदत करून, लय अडचण आहे मला.
आता काय आहे, तुझ्या चेहऱ्याकडे बघून मी मदत करतो. कसं आहे, तुला नाही म्हणू वाटत नाही का मला, पण दरवेळी आम्ही मदत करतो, तुम्ही पण आम्हाला थोडीफार मदत केली पाहिजे.
तुम्ही काय म्हणताय मला काही समजत नाही.
अगं तसं नाही, म्हणजे आता कसं आहे, तुला काय अडी अडचणी असल्या, काय गरज असली की मी मदत करतोच ना तुला, पण तू पण माझा थोडाफार विचार केला पाहिजे ना.
हा हा
म्हणजे काय म्हणतोय कळतं का तुला, माझी काय गरज असली काय? <laughs> तशी समजूतदार आहे तू, तुला तर सगळं कळत असेल. बघ आपलं थोडंफार सहकार्य करत जा आम्हाला. अहो सहकार्याच्या जीवावर तर दुनिया चालली आहे, सहकारी तत्वावर बड्या बड्या कंपन्या चालल्यात. तुम्ही आम्हाला सहकार्य करा, आम्ही तुम्हाला सहकार्य करू.
आम्ही काय मदत करणार साहेब तुमची, आम्ही पडलो गरीब माणसं, तुम्हीच आमची मदत करा म्हणून तर इथपर्यंत आले मी.
आता मी तुमची मदत तर कायम करतोयच की, तुम्हाला कधी नाही म्हणले का?
हा नाही.
आणि गरीब श्रीमंतीचं काय आलं होत्यात, आम्ही फक्त थोडं आम्हाला सहकार्य करा म्हणतोय. स्पष्ट सांगू का तुम्हाला, राग नका मानू बर का.
हा
आता तुमचा नवरा पडला गरीब, कायम कर्जात बुडालेला, हा त्याबद्दल मी काय म्हणत नाही बरं का, पण तुमची काय हाऊस नाही मौज नाही. हा तुम्हाला पैसा पाणी काय पाहिजे असेल का ते सगळ्या मी पुरवीन तुम्हाला, एकदम राणी बनवून ठेवन. पण थोडा माझा बी विचार करा तुम्ही. कळतंय ना तुम्हाला काय म्हणतोय मी? नाही म्हणजे बायको बनून राहिला तरी काय हरकत नाही माझी.
हे बा सरपंच, आम्ही तसे नाहीये, तुम्हाला पैसे द्यायचे असेल तर द्या, नाही तर नका देऊ.
अरे त्याच्या आईला, हिला तर राग आला, पण जाती कुठे, येईन परत माघारी.
अय आई, कवर ठेवायच्या शेळ्या यार, लय पैशाची अडचण आली, टाकी इकून लागा.
काय झालं बाबा? अरे हे देवा, त्यांच्यावर का रे बाबड्या?
अरे जेव्हा पैसे ना तेव्हा परत घेऊ आपण ते. आता खरंच अडचण आहे मला, लागत आहेत पैसे.
हम्म गडमोडन सोनाराची भर.
मग काय करा ठेवून?
म्हणजे घरचं परत आधी मग विकायच्या आणि परत घ्यायच्या.
अरे जेव्हा येते ना तेव्हा घेऊ आपण.
आपलं पहिलं ते सोनं, अरे जुनं चित्र आपल्या दावणीचं चांगलं आहे.
तो आली काय माघारी?
अय
अगं बाई का आली?
काय झालं? अरे काय झालं तोंड पडायला?
हा
सरपंचाच्या इथे पाठवलं होतं ना तुम्हाला,
हा
हा मिळाले का पैसे?
पैसे नाही मिळाले.
खाली बस की बाबड्या, काय भानगड आहे बघ.
हा सांग की आहे काय झालं? अरे काय झालं तिकडं, मिळाले का नाही पैसे? तू तर फार तोंड पाडलंय.
अगं काय झालं बाई? हो इकडे बघ की, बोला ग, काय होतंय?
अरे ती रडते आई.
हा
अय अरे काय झालं,
का म्हणून रडती?
काय सांगू तुम्हाला मी?
हा
काय झालं सांग की, काय रडते तू?
होय,
यांनी पाठवलं होतं आत्या मला पैसे आणायला
कोणाकडं?
आपल्या सरपंचांकडं.
हा मग मग काय झालं?
ते मला काही बोलायला लागले.
हा
काय झालं काय नेमकं?
ते मला म्हटले की माझी बायको म्हणून राहा, मी सगळी तुझी हौस पुरवतो.
अयो अरे आई हे तर नवीनच आहे,
म्हणजे इतका लांब बोलला काय तो?
हम्म.
एवढ्या उघड्या नजरेचा आहे काय? मूड द्याला काय सोनं बिनं खळी खिळलेलं काय जळालेलं? मग तू काय म्हणली?
नाही मी काय नाही म्हटले. मी म्हटलं आम्ही असे नाहीये, मला नाही लागत तुमचे पैसे, मी आले निघून आपले.
गरीब आहे म्हणून काही पण करणार काय तो? चल त्याच्याकडे काय असेल ते एकदा मिटूनच टाकू त्याचं.
रांडा मेली ना, गरीबाचा फायदा घेतात काय जळत येत?
अरे उठ की चल ना बाबा.
हा अरे असला असतं काय कुठं? तो जायला पाहिजे होतं, हिला लावून चुकीचं काम झालं असं असतं वय कुठं?
हा चल
हा हे असलं बोलणं ती आणि पोरगी रडत आली तिथून इथवर.
चल चल आई, आई चल.
काय तरा झाली बाबा, अवघड काम आहे रे, खरं नाही राहिलं आजकालची दुनिया लय बारा बापाच्या पुढची निघाली.
काय काय बोलतोय बघत होतो.
हा
पैसे देतो नाही का उपकार करतो काय?
हा कुठं आहे का इथं ते सरपंच आहे?
अय
हा ते मुर्दा आहे का कसा इथं?
काय हो?
कुठे गेला?
कोण?
अगं कुठं ते नावरा का भावरा तुझा तो मुर्दा? हा मग
अगो बाई, असं काय झालं बोलाय? आहेत की घरात?
तुम्ही लयच मोठे झाले मग काय पण बोलणार का आम्हाला तुम्ही?
मार हा का द्याला?
ओ होय हो, बाहेर या बरं.
अरे तारा बोलायचा फायदा घेतो काय सरपंच आहे म्हणून?
काय रे?
हा काय भानगड आहे, काय बोलत आहात तुम्ही?
आपण झालंय कुठं काय काय
या पूर्वी कशाला लावलं तर कमून रडत लावलं?
हो, काय झाले?
म्हणजे कधी आलं त्या घरीच आलं नाही आमच्या.
हो थांबा तुम्ही, तुम्हाला काय माहित नसते. हो काय बोलायचं कारण हो तुम्हाला?
काय बोललोय का पण मी?
काय माहिती, विचार करून सांगा जरा बारीक. सरपंच आहेत ना नाही का तुम्ही?
हा सरपंच आहे म्हणूनच म्हणतो, बोलायचं कळतंय मला.
नक्की
आणि मग काय बोललो तुमच्या पोरीला?
म्हणजे
सोनं बिनं खेळलेलं काय तुम्हाला?
सोनं बिनं खेळलं काय म्हणजे?
हा कोणत्या झाकत नादात बोलत आहात तुम्ही?
बोल,
आपण झा
सरपंच असले असं बोलत नसतात.
काय झालं तुम्ही सांगता का मला?
तुम्ही मुद्द्याचं बोला बरं का.
हा मुद्द्यातच मी बी बोलत आहे, तुम्ही बारीक विचार करून लेकराला बोललात का?
काय
काय माहिती काय लेकराला उत्तर दिला ती. बारीक विचार करून बोलायचं, सरपंच आहेत ना जरा. अगं अशी लायकी कशी सरपंचाची? तू काय करीत होती घरी आल्यावर?
काय करत होते म्हणजे मला कळा.
तू नव्हती काय घरी?
कधी मी गेले होते बाहेर. काय झालं मला?
काय लेकराला माझ्या उत्तर दिला?
काय म्हणले?
पैशाला आल्या पैशावर लय झाल्यावर आणि एवढं बोलत असतात काय?
होय काय म्हणले तुम्ही?
आता काय हिने काय सांगितलं मला काय माहिती.
नाही
काय म्हणला ग माझा नवरा तुला?
ताई मी आले तेव्हा तुम्ही नव्हते घरी.
हा मग मी नव्हते तर जायचं होतं लगेच, कशाला बसायचं मी नसल्यावरती घरात?
ह्यो तुझा नवरा आहे का भावरा आहे ग?
अहो आम्ही काय नवीनच काय तवा ह्याच्या अगोदर पैसे नेलेत ना. पण
हा पण नेलेले आहेत, पण बाई माणूस जर घरामध्ये नसेल तर हिचं कामच नाही घरामध्ये बसायचं. मेन चूक हिची आहे.
मी मी.
तुम्ही काय लय वा- नाकाने वांगे सोलायला लागल्या.
अहो चुकीचं काय याच्यामध्ये नाही, फक्त पैसेच मागितलं, दुसरं काय नाही.
हा हा पैसे मागायला ठीक आहे ना, मग तुम्ही नव्हते का? गडी माणसाकडे गडी माणसाने यावा, बाई माणसाची यायची काय गरज आहे?
तरी मी तिला म्हणलं बरं का तू घरी नाहीये.
आई हे फक्त पैशाचं माझे, दुसरं काही नाही यांच्याकडं.
अरे पण असलं कसलं ह्याच्या जीवाला काय लय सोना बिना खेळवलंय का?
तुम्ही असं कस
हा सरपंच आहे ना जणू, काय बोलाय काय लायसन काढ काय पैशाचीच बोलायचं मतलब.
नाही नाही मग तुम्ही लायसन काढलं का काही बोलायला?
मग
हा मग कशावरून तुमची बायको खरं बोलती?
आम्ही काही बोलत नाही तर म्हणजे आम्ही तुम तुम्ही काही पण बोलणार का मग?
कशावरून? काय सबूत आहे?
आता सबूत तर नाही ना, पण बोलल्यावर तर कळतंय ना.
अगो बाया करण ना तुला आहे ना दाखव काय बोललेला, तुझं पाठ करून ठेवलंय काय नवरा बोललाय ती.
मग सबूत हा हो दाखवा दाखवा.
अरे सरपंच काय
एखाद्या वेळेस
नाही नाही ते त्याचं काय
दाताडीच किता दहा भट्टीची.
कस काय तेच सांग. हा कस काय?
हा मग काय उत्तर द्यायची गरज आहे?
हा उत्तर
पैशाची मतलब बोलायचं वाटलं तर नाही म्हणायचं, माघारी लावायचं.
हा मग झक मारायला बाई माणसाला लावायचं नाही आमच्या घरी, गडी माणसाकडे आम्हाला जमत नाही.
करता नव्हतं. आता पहिले बाय बाय ताय ताय म्हणत होत म्हणून दिलं पहिले पैसे म्हणून परत झक मारली.
हा काय तिला दिलते काय? तिच्या नवऱ्याला दिलते?
अरे
विचारा ना, तुम्ही आहेत नाही तर समोर.
हा पण नवऱ्या बरोबर होती ना आलेली.
हा
अरे काय बघतो ऐकतो ह्याला टीच हात घालून काढ एकदा.
हा ते हात हात लावा.
नाही नाही एकदा तर काय नाही, येडवाकडच करणार आहे मी पण.
हा
नाही नाही
हा हात लावा, मी बघते.
हा
येडं वाकडं करायचं काय एवढं सोपं नाही. झालंय काय ते नीट ऐकून घ्या.
मी मरण पण तुला मारीन आधी.
मी पैशाचंच बोलत होतो तिच्याशी.
पैसे असं बोलतात का
तुमच्या बायकोने खोटं बोलले असेल. हा
आणि ती काय म्हणती पैसे मी लय पुरवीन माझ्या मनाव चल.
एवढं?
काय तुझ्या मनाव चालायचं भाडकाव?
आम्हाला
हाय हाय माझा नवरा जहागीरदार, करीन
हा
आता तिला गैरसमज झाला असेल.
तेवढ तेवढा.
आम्हाला खोटं बोलायची काय गरज नाहीये पहिली गोष्ट.
झालं काय तुम्हाला सांगू का, या पैशाला झाल्या होत्या आणि मी पैशाचंच बोलत होतो.
हा हा मग
आणि त्यांना त्यांना म्हणलं ना मी आता म्हणलं जोडीदारी.
मग नीट बोलायचं ना दोरान धरून.
नाही नाही तुमच्या कसल्या गरजा कमी पडला तर? हा कसल्या गरजा कमी पडला तर काही पण बोलायचं म्हणल्यावर.
तो काय का बाग बाग कसा दाताडीच की तो सरपंच.
आता ते काय,
दात अडीच घेतो म्हणजे तुम्ही खोटं बोलल्यावरती काय करते ते?
हा अरे अन्न पाणी सोडून खाता का पडेल लचकिता?
ही बाईशाने ही बाईशाने नाहीये.
ओ तुम्ही माझा बोट करू नका बरं का, तुम्हाला सांगते.
हा
मग त्याच्याकडे बघा नीट, तो त्याने
हा काय
अरे
काय चूक केली?
माझा नवरा असं बोलणारच नाही.
ही
नाही नाही तेवला तेवलाय दुतळा तांदळासारखा आहे आता.
कशावरून तुमची बायको खोटं बोलत नाही? हा हायच हायच.
हा
मग कशा तुमची बायकोला धुतल्या तांदळाची होती, मग ठेवायची
अरे एवढी
आम नाही आमचं आम्ही बघू, तुमचं नीट बघा तुम्ही आधी.
होती घरात कडी लावून. हा कस काय मग तुम्ही आमच्या दारात आलेच कस काय? काय सबूत आहे तुमच्याकडं?
नाही नाही आम्ही गरीब लागलो ना, आम्हाला फक्त पैशाची गरज होती, तुम्हाला
गरीब लागलो
अगं
पैशाचा माज चढलाय, दुसरं
होतो
तुझ्या नवऱ्यानं इकडे सोनं खेळलं
काय नाही.
गरीबा नाही नाही नाही
होतं, दाताडीच कितोय अन्न पाणी सोडून खातोय लचकितोय बाहेर.
बरोबर आहे, तुम्हाला पैसे उकळायचे असते,
हा सव लागलेली. हा
आम्हाला नाही पैसे उकळायची गरज.
पैसे उकळायचे म्हणूनच.
आता आम्ही
अगं गरज लागती गरीबाला म्हणून अन्याय करू नाही.
हम्म, अन्याय करू नये.
वर्षातून साठ दिवस असते, एखादा दिवस तरी माणसाला गरज लागती.
गरज लागते मग गरजवंत.
राजा असला तरी झरळाला इजिमान जातो आणि हे सरपंच आहे जणू.
हा, गरजवंताने गरजवंतासारखंच राहायचं. हो, हायच सरपंच. हा, तुम्ही पण तोंड सांभाळून बोला जरा.
हा
काय नाही की जास्त दिवस टिकत नसतं असलं केलेलं.
म्हणूनच म्हणलं.
हा, नाही टिकू द्या.
आणि दाताडीच की सरपंच, अरे ह्याचं मीठ भर ना दाबाड चिरून.
हो, कसं चिरतान बघन ना मी पण.
हा कसं चिरिता हो हो करीतोय घोडीवारी बोलून अन्याय करून.
हा. ओ काय असेल ना ते मिटवून घ्या, तुम्हाला सांगते, नाही तर माझ्या एवढं वाईट कुणीच ना.
ऐकलं का काय म्हणली बायको?
काय म्हणलं म्हणजे खरं तेच बोलले. तुम्हाला बोलले का आता एका शब्दाने? मी माझ्या नवऱ्याला बोलते, अजिबात बोलायचं नाही.
अहो ताई, पण तुम्ही थोडं ऐकून घ्या ना, तुम्ही तर गरीबाचीच इज्जत काढायला लागले.
गरीबाची इज्जत नाही मग गरीबाने गरीबासारखंच राहायचं.
हा, बाईने बा नाही नाही बाईने बाई माणसाला समजून घ्यायला पाहिजे.
हा, समजून मत घेतलास तू बाय माझ्या नवऱ्यावर काही आरोप लावशील, मी तुझं ऐकून घेऊ काय?
मी कशाला माझी इज्जत घालू? हा, तुमचा नवरा तसा आहे ना, केव्हाची मी शांत बसले होते, तुम्ही माझीच इज्जत काढायला लागले.
हा हा, काय नाही इज्जत काढली बाय, तू खोटं बोलतीस, असे पैसे उकळायचे असते तुला आमच्याकडून.
आता हे मला काय पटलं नाही तुमचं. हा बरोबर आहे, असली बायको आहे म्हणून नवरा असले चाळे करतोय.
हा, करू दे, माझा नवरा काही करेन. तुला सांगितलं ना माझ्या नवऱ्याच्या चौकशा.
नाही नाही,
मग काय ब- बायकोनीच लायसन देऊन ठेवलेलं आहे करायला.
अगो बया,
ओ बोला तुम्ही, बोला.
लायसन काढ का काय बायकून दिलं का काय बाबा?
तुम्ही काढलं काय मग लायसन?
हा असं बोलायचं आलाय लोकांच्या लेकराला. हा काय भानगड आहे हे रे सरपंच?
काय
थोडं आप नाही थोडं आपल्या नवऱ्याची चुकी आहे का नाही ते पण बघून घ्यावा ना.
काय गरज ना, माझा नवरा नाहीच.
यांना काय गरज राहिली तेव्हा चुकी बघायची?
एवढं पण नाही बोलावं ताई, सरपंचाची बायको म्हणून एवढं
मा
मग एवढं पण
ए- कोणाचा अधिकार नाही एवढं कोणाला बोलायचा.
ए
मग मी काय म्हणते, सरपंचाची बायकोचं घरात नसेल ना तर बाई माणसाने घरात येऊन बसूच नाही.
मी आल्या आल्या पहिले तुम्हाला विचारत ते म्हणे काय काम आहे बोला, तुम्ही बोला बरं का.
विचारलं ना मग जायचं होतं माघारी.
आता मी नाही तर पोलीस कंप्लेंट करा, माझ्या इतकी वाईट नाही. आता मी केव्हाची शांत होते.
ए जा, हा जा
आपलं
हा,
जा
माजलेत
माझ्या सासूला नवऱ्याला बोलायला लागले तुम्ही एवढं का?
जा, बिंदास कर, काय करायचं ते.
ए ही नाही ना ऐकत, ही आपल्याच पद्धतीने आपण करू, ह्याला जाग्यावर बसून नीट करू.
ए बाया जा, तू एका जागेवर बसून ते बघ.
ये बाया माझी
हा
मार माजलेत माजलेत पाहिजे.
बाया माझी का थोबड तोंडे भामटे कुत्री गोरी गोमाटी असून काखाला पाटी.
हा, तुम्ही असतान. हा तुम्ही असतान.
हा आणि बोलते खुशाल.
ओ तुम्ही बोला, काय असेल ते सांगा पटकन.
हाय का बाबा नीट बोलायला राहिलय का बोलन?
अजिबात नाही, तुम्ही काही बोलसा ना मी तुम्हाला नीट बोलन काय.
हा
हा मी बोलते नीट, तुम्हाला सांगते, तुम्ही बोला बर का.
आता काय बोलायचं?
काय बोलायचं म्हणजे जे खरं असेल ते बोला.
आता याल ती बरं का पैसे मागायला, पण मी तिला म्हणलं माझी बायको काय घरात नाही, तरी सुद्धा ती आतमध्ये आली.
हम्म हम्म हम्म
आतमध्ये ती आली ती आली आणि वरनं म्हणली आम्ही गरीब आहे, आम्हाला तुमच्या मदतीची गरज आहे.
हम्म मग
मग आता मी म्हणलं आसन गरज तर पुरू आम्ही गरज. आता तिचा गैरसमज झाला थोडाफार, नाही तर मी काय तसला मुलगा नाही बरं का. मी तर म्हणजे बाई माणसाशी बोलतच नाही शक्यतो, पण असं यांची अडचण काय म्हणूनच त्यांनी बाई माणूस पाठवलं.
हम्म बघा घ्या.
हा बघा म्हणून असा उत्तर दिला
हा अहो
नाही नाही एक मिनिट नाही
काय पारुशा हानी त्यात.
पारशा नाही,
आई ऐका माझं, मग ते बाय माणसाशी बोलत नाही, बाय माणसाचा हात पकडून बरं बोलत मग.
मला काय माहिती त्यांनी धरला का तू धरलास हात माझ्या
हा,
हात तर मी नाही पकडला बरं का,
नवऱ्याचा? आ
थोडं बोलायचं ना, थोडं भानात राहून बोला.
हा मग तू पण भानात राहून बोल, नवरा आहे
नाही नाही,
नवरा
माझा, कुठला नाही
मा
आहे तर मग.
माणूस तो, कळलं का?
यांचं यांचं चालू द्या, आपण यांच्या डायरेक्ट केसच करू. चला तुम्ही.
ए जा,
हा हा हे
हा चला,
काय करायचं ते करून घ्या.
ऐकत नाही तर
चल चल.
हे
चला आपलं.
सबूत
एकदम बरोबर आहे.
हा
हा चल चल, सांगतो तुला चल.
सबूत दाखवा पहिला सबूत.
हा सबूत पण काढतो
हा सबूत दाखव.
हा पैसे उकळण्यासाठी काही बोलसान.
आम्ही. हा हा कळलं तुम्हाला पण.
हा कळू द्या, जा. आले मोठे इथं.
गरजेवंताची एखादा गरज करीत यात सरपंच कितीतरी लोकांना चालचाल करीत यात, चालती चालत करतात, लोका जेव्हा सरपंच वाहत्यात
ये आत बसून बोल,
हम्म.
फुकट सरपंच येत का?
बसून बोल निवांत.
हा बसून बोल, मी पारा वाचून येणार आणि बोलणार,
हा
हा बाय बघ.
बघणार, फाकोराच काढणार, नाही टाळक्यात चप्पल टाकली तिथून मर.
हा बघ,
जा जा आणि सांग बर का चौकीत सरपंचाने हात धरला होता म्हणून.
लाज वाटू द्या थोडं. काय सांग चौकीमध्ये? हा आधी
अगं लागली गरज तर येते ना परत पैशाला, जातेत कुठे?
तुम्हाला मला एक सांगा बरं, तुम्ही त्या बाईला तसे म्हणले का खरं खरं?
काय
काय बोलले का तिला वाईट साईट?
मी काय बोलायचोय ग आता, मग पैशावाला माणूस आहे, माधाच्या मावाळा भोवती माश्या हिंडणारच, माझ्यावर कशाला आरोप करते तू?
मग मला माहिती आहे माझा नवरा तसा नाही, म्हणूनच मी तुमच्या बाजूनी बोलले. अहो ही येत नाही, हे असलेच असतात माहिती का, ह्यांना पैसे उकळायचे असतात. बरोबर आहे, काय करते करून घेऊ द्या ना, मी बी खंबीर आहे तुमच्या बाजूनी, नका काळजी करू.
अगं त्या बाईनीच माझा हात असा धरला आणि मला म्हणली पैशाची लय गरज आहे.
हा खरं काय?
आणि मग.
मग मला आधी सांगायचं ना, ती इथं आणि आधी मी तिच्या घरी जाऊन तिच्या झिपऱ्या उपटल्या असत्या, झिपर तटाणीच्या ठेवल्या असते का एक तरी तिच्या डोक्याला तुमच्यावर टकलं करून टाकलं असतं.